कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक नाटक मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजे निर्मिती सावंत. कॉमेडीची राणी म्हणून त्यांना ओळखलं जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांनी सर्वांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. नाटक सिनेमामधून त्यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. झिम्मा झिम्मा टू या चित्रपटातील तर त्यांची भूमिका अविस्मरणीय ठरली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणाऱ्या निर्मिती सावंत मात्र खऱ्या आयुष्यात खूपच दुःखी आहेत. चला तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. निर्मिती सावंत यांचं बालपण एका मध्यमवर्गीय घरातच झालं. त्यांचं पहिलं नाव मधुमती देसाई असं होतं. त्यांना लहानांपास लहानपणापासूनच खूपच ॲक्टिंगची आवड होती, पण बाबांना ते अजिबात आवडत नव्हतं. म्हणून मी गुपचूप नाटकात एकांकिकामध्ये भाग घ्यायची, याबाबत त्यांनी स्वतःच खुलासा केला आहे. वडिलांना कळू नये म्हणून मी नाव बदलून एकांकिकामध्ये भाग घ्यायची. ज्या नाटकात मी काम करत होते त्या नाटकाचे दिग्दर्शक होणारे पतीच करत होते आणि त्यांनीच मला निर्मिती सावंत हे नाव दिले होते. पुढे त्या याच नावाने घराघरात जाऊन पोहोचल्या. निर्मिती सावंत यांच्या पतीचे नाव महेश सावंत आहे. मात्र यांचा संसार फार काळ टिकला नाही. महेश सावंत यांचं लग्नानंतर काही वर्षातच निधन झालं आणि तेव्हापासून निर्मिती सावंत यांनी एकट्यानेच आपल्या मुलाचा सांभाळ केला. निर्मिती सावंत यांच्या मुलाचे नाव अभिनय सावंत असं आहे. तो देखील एक उत्तम कलाकार आहे. त्याचं लग्न झालं असून पत्नी पूर्वा ही देखील एक बिझनेस वुमन्स आहे. बारा वर्ष डेट केल्यानंतर अभिनयने लग्न केलं होतं. त्यामुळे सुनेचा स्वभाव निर्मितीला पहिल्यापासूनच ठाऊक होता. त्यामुळे त्यांच्या दोघीत खूपच जिव्हाळा आहे. सध्या पाहुणे कलाकार म्हणून निर्मिती सावंत पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेत काम करत आहे. तर मंडळी, तुम्हाला कॉमेडीची राणी निर्मिती सावंत ही अभिनेत्री आवडते का?